नमस्कार, जय रविदास. मी Chandrakant Thakare आणि साहेब नारायणजी रखमे यांनी माझ्या दुकानी सदिच्छा भेट दिली. त्या प्रसंगी साहेबांनी मला कॅसेट दिलेली आहे. ही कॅसेट आपण पाहू शकता. साहेबांनी जवळपास 2 ते 2.5 लाख रुपये खर्च करून ही गुरु रविदास महाराजांची गाणे, क्रांतिकारी गाणे या माध्यमातून समाजाला, या गाण्याच्या माध्यमातून समाजाचं प्रबोधन व्हावं या अनुषंगाने, ह्या दृष्टिकोनातून हा मोठा विचार ठेवून स्वतःचे 2-2.5 लाख रुपये खर्च केले आणि ही कॅसेट त्यांनी जवळपास संपूर्ण धुळा असो, जळगाव असो, नंदुरबार असो, नाशिक असो, मुंबई असो, या ठिकाणी विनामूल्य दिलेली आहे. विनामूल्य. काहींनी त्यांना स्वतःहून पैसे दिले तो भाग वेगळा आहे, परंतु त्यांनी या कॅसेट जवळपास गुरु रविदास महाराजांच्या विचारांचा, त्यांच्या क्रांतिकारी विचारांचा, त्यांच्या त्याचबरोबर दोह्यांचा प्रचार प्रसार व्हावा या अनुषंगाने ही कॅसेट त्यांनी बनवलेली आहे आणि संपूर्ण समाजामध्ये त्यांनी वितरण या कॅसेटीचं केलेलं आहे. मग लग्न असो, कोणाचा साखरपुडा असो, दशक्रिया विधी असो, त्या प्रसंगी त्या ठिकाणी जाऊन लोकांना सांगून पटवून ही कॅसेट त्यांनी दिलेली आहे. परंतु आता जमाना बदललेला आहे, वेळ बदललेली आहे. आता कॅसेटचा, सीडी कॅसेटचा जमाना राहिलेला नाही आहे. आता मोबाईलमध्ये जे फीचर आलेले आहेत त्यानुसार यूट्यूब वगैरे या माध्यमातून बरेचसे आता गाणे वाजतात. तर हे या कॅसेटमधले संपूर्ण गाणे यूट्यूबवर टाकण्यात येतील साहेबांच्या नावाने. त्या ठिकाणी सगळ्यांनी हे गाणे आवर्जून पाहावे. गुरु रविदास महाराजांचे, संत रविदास, शिरोमणी रविदास, रविदास महाराजांचे यात गाणे आहेत. खूप मेहनत करून साहेबांनी हे गाणे बनवलेले आहे. गठाई काम करतात. खास विशेष विशेष म्हणजे साहेब गठाई काम करतात आणि गठाई काम करून आत्मीयता कशी पाहिजे, तळमळ कशी पाहिजे, याचं जर आपल्याला उदाहरण द्यायचं ठरलं तर हे जिवंत उदाहरण आहे. समाजाप्रती समाजसेवा कशी असली पाहिजे तर अशी असली पाहिजे. त्यांनी स्वतःचे 2-2.5 लाख रुपये कॅसेटमध्ये गुंतवलेले आहेत आणि बऱ्याच जणांना विनामूल्य ही कॅसेट दिलेली आहे. तर मी सगळ्यांना आवर्जून विनंती करेन की सगळ्यांनी हे गाणे पाहावे, यूट्यूबला हे टाकण्यात येईल. धन्यवाद. खूप खूप साहेबांचे आभार. जय रविदास.
बरं जाऊ का नाही?